ही कारल्याची भाजी बनवायला जितकी सोपी आहे तितकी चवीला भन्नाट लागते. नाक मुरडणारे देखील आवडीने मागून मागून खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी 4 हिरव्या रंगाचे फ्रेश कारले घेतलेले आहेत. हे कारले सुरुवातीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर कारलं आहे ते आपल्याला चिरून घ्यायचं आहे. कारलं चिरत असताना कारल्याचा देठ अगदी थोडासा मी कट केलेला आहे. त्यानंतर एक कारलं मी 2 फोडींमध्ये चिरून घेते. त्यानंतर अर्धा कारल्याचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने 4 फोडींमध्ये चिरून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण वांग चिरतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कारलं आहे ते अर्ध केल्यानंतर 4 फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. बाकीची तिन्ही कारली आहेत ती मी अशा पद्धतीने 4 फोडींमध्ये चिरून घेत आहे. कारल्याची भाजी ही बऱ्याचशा भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि खाल्ली जाते. एकच भाजी जर का आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली तर ती भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. सर्व कारली चिरून झाल्यानंतर कारल्याच्या आतमध्ये जो बियांचा भाग असतो तो आपल्याला संपूर्णपणे काढून टाकायचा आहे. बियांचा भाग काढल्यामुळे आपली कारल्याची भाजी आहे ती कमी कडू लागण्यास मदत होते. त्यामुळे अशा पद्धतीने हाताने किंवा चाकूच्या मदतीने आपल्याला सर्व बिया काढायच्या आहेत. चारही कारल्याच्या फोडीमधल्या संपूर्ण बिया मी काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथे एका बाउलमध्ये मी नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी घेतलं. यामध्ये एक चमचाभर इतकं मीठ घातलं. हे मीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सर्व कारल्याच्या फोडी आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. थोड्या वेळासाठी कारल्याच्या फोडी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देऊयात. तोपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला तयार करूयात. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली. यामध्ये अर्धा पळी तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेला कांदा हलकासा परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप, 4 छोटेसे आल्याचे तुकडे, थोडासा जास्तीचा लसूण घालायचा आणि हे आपल्याला अगदी छान असं तांबूस रंगावरती परतून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये मी कांदा थोडासा जास्तीचा वापरलेला आहे, कारण कांदा थोडासा गोडसर असतो आणि कारल्याच्या भाजीमध्ये कांदा जास्त घातला तर आपली कारल्याची भाजी थोडीशी कमी कडू लागते. तर अशा पद्धतीने हा कांदा आहे तो मी हलकासा तांबूस रंगावरती परतून घेतला. सर्व साहित्य परतून घेतल्यानंतर आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करायचं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मीडियम आकाराचा चिरून घेतलेला टोमॅटो, भाजून घेतलेलं साहित्य, फ्रेश कोथिंबीर घालून आपल्याला हे मिक्सरला पाण्याचा वापर न करता बारीक करून घ्यायचं आहे. अगदी बारीकसर अशा प्रकारची आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आहे. मसाला बनवून तयार झाल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेल्या कारल्याच्या फोडी आपल्याला पाण्यामधून बाजूला काढायच्या आहेत. या फोडी बाजूला काढत असताना यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला हाताने पिळून अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी कारल्याच्या फोडी अशा ह्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्या तर यामधला कडूपणा थोडासा कमी होतो त्यामुळे या सर्व फोडी मी या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या. संपूर्ण फोडी मी या पाण्यामधून बाजूला काढून घेते. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी 2 पळे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाण्यामधून काढून घेतलेल्या कारल्याच्या फोडी आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. सुरुवातीला यामध्ये मी अर्ध्या फोडी घालते आणि अशा पद्धतीने या व्यवस्थित अशा या तेलामध्ये मिक्स करून घेते. या कारल्याच्या फोडी तेलामध्ये शालो फ्राय करायच्या आहेत. जास्तही शिजवण्याची आवश्यकता नाही. अर्धवट शिजतील इतक्याच ह्या फोडी आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. इथं साधारणपणे 50% इतक्या या कारल्याच्या फोडी आहेत त्या मऊसर झालेल्या आहेत. अर्धवट शिजवण्याच्या बाकी आहेत, तोपर्यंतच आपल्याला या फोडी तेलामधून बाजूला काढायच्या आहेत. सर्व फोडी बाजूला काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये उरलेल्या बाकीच्या कारल्याच्या फोडी देखील आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी या चारही फोडी या तेलामध्ये घातल्या. अशा पद्धतीने व्यवस्थित एकदा हलवून घ्यायच्या आहेत आणि थोड्या वेळासाठी आपल्याला या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथं बाकीच्या उरलेल्या फोडी देखील मी शालो फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता त्याच तेलामध्ये आपल्याला कारल्याच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. तेल थोडंसं कमी वाटत असेल तर वाढवू शकता. तर इथं मी आहे तेवढ्याच तेलामध्ये 1 चमचाभर इतकी बॅडगी मिर्च पावडर घातलेली आहे, त्यामुळे भाजीला रंग छान येतो. त्यानंतर बनवून घेतलेलं संपूर्ण वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला या फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी हे वाटण तेलामध्ये परतून झाल्यानंतर काही सुके मसाले घालायचे आहेत. यामध्येच पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी धना पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा ठेवणीतलं काळं तिखट घातलेलं आहे. ठेवणीतलं तुमच्याकडे जे तिखट असेल ते तुम्ही या भाजीमध्ये वापरा, ते नसेल तर लाल मिर्च पावडर वापरली तरी देखील चालू शकतं. सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मिक्सरचं भांडं विसून साधारणपणे अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे आणि या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे मसाले थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवून मसाले छान शिजून झाल्यानंतर याला रंग छान येतो आणि तरी पण छान आलेले आहे. मसाले अगदी व्यवस्थित असे एकजीव झालेले आहेत. मसाल्यांना रंग छान आलेला आहे. आता यामध्ये चवीकरता मीठ घालूयात. व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. मसाले अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, त्यामुळे भाजीला रंग आणि चव छान येते. त्यानंतर यामध्ये शालो फ्राय करून घेतलेल्या कारल्याच्या फोडी घालूयात. या फोडी या मसाल्यांमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. थोड्याशा हळूवारपणे मिक्स करूयात, कारण या फोडी आपण शालो फ्राय करून घेतल्यामुळे तुटू शकतात. फोडी अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी यामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे.
अर्धवट कारल्याची भाजी शिजायची अजून बाकी आहे, तेवढं पाणी यामध्ये घालूयात आणि ही भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर गॅस थोडासा फुल करायचा, याला हलकीशी उकळी येऊ द्यायची. त्यानंतर गॅस अगदी लो करायचा, झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळासाठी ही कारल्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. थोड्या वेळानंतर याच्यावरचं झाकण काढलेलं आहे, तर बघू शकता मस्त अशी चमचमीत कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला रंग छान आलेला आहे, त्याचबरोबर सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारची टेस्टी कारल्याची भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. या भाजीमध्ये मी चिंच गुळाचा कोळ वापरलेला नाही, हवं असेल तर तुम्ही वापरू शकता. सर्व करण्यासाठी ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली मसालेदार कारल्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.